सावनेर पालिकेच्या सुधारित विकास आराखडा डी पी प्लॅन व सावनेर सुधारित पाणीपुरवठा योजना या दोन महत्त्वाच्या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता यांच्यासोबत सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख व डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या पुढाकाराने विधानभवनात बैठका पार पडल्या सावनेर शहराच्या सुधारित विकास आराखडा गेल्या वीस वर्षापासून शहराच्या अस्सी टक्के भाग कोळशाने व्याप्त असल्यामुळे भारत सरकारच्या कोरसा विभागाने ना हरकत न दिल्यामुळे अडलेला होता मागील वीस वर्षापासून पत्रव्यवहार व बैठका होत होत्या परंतु तोळगा निघत नव्हता परंतु ही बैठक सकारात्मक झाली सावनेर पालिकेच्या विकास आराखड्यावर सकारात्मक चर्चा करून यावर तोळगा काढण्यात आला महाराष्ट्र शासन आपल्या स्तरावर सावनेर विकास आराखडा तयार करण्याकरिता कारवाईला सुरुवात करेल व पुढील सहा महिन्यात कारवाई सुरू करेल असे आश्वासन दिले या बैठकीमध्ये सावनेर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद लोधी रामराव मोहाडे राजू घुगल मंदार मंगळे तुषारू मोहाटे आशिष मानकर उपविभागीय अधिकारी संपत खलाटे मुख्याधिकारी किरण बगडे धनराज देवके प्रफुल्ल मोहटे पियुष मुरडे महेश चकोले पिंटू सातपूत मोहपा कळमेश्वर व खापा पालिकेचे सुद्धा आपल्या पालिकेच्या संदर्भात उपस्थित होते